नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दोन माणसांची उदाहरण देणार आहे व्हिडिओच्या सुरुवातीला आणि त्याच्यानंतर एक प्रश्न विचारणार आहे. तर बघा, दोन व्यक्ती होत्या, एक आहे श्वेता आणि एक आहे आकाश. तर श्वेतानी 10 किलोमीटर अंतर 1 तासात चालून पूर्ण केलं आणि आकाशला तेच अंतर चालायला 1.5 तास लागला. तर मी तुम्हाला विचारलं की या दोन्हीपैकी जास्त हेल्दी कोण आहे किंवा जास्त फास्ट कोण आहे, कोणी जलद ह्याच्यात हे पूर्ण केलं, तर तुम्ही म्हणाल नक्कीच श्वेता, बरोबर आहे, कारण त्याला अर्धा तास कमी लागला. आता मी जर का तुम्हाला सांगितलं की श्वेतानी हे जे अंतर पूर्ण केलं ते अगदी छान वेल लेड ट्रॅकवर पूर्ण केलं, त्याच्याच उलट आकाशनी ते अंतर वाळूमध्ये चालून पूर्ण केलं. तर आता तुम्ही म्हणाल की मग बहुतेक आकाश फास्ट आहे, कारण वाळू चालणं जास्त खूपच अवघड असतं. आता ह्याच्या परत मी तुम्हाला सांगितलं की श्वेताचं वय 50 आहे आणि आकाशचं वय फक्त 25 आहे. तर आता तुम्ही परत म्हणाल की नाही, मग बहुतेक श्वेताच बेटर आहे, दोन्हीमध्ये कम्पेअर केलं तर डबल वय आहे तिचं, त्यामुळे ती जास्त जलद आहे. पण आता मी पुढे तुम्हाला सांगितलं की श्वेताचं वजन फक्त 65 किलो आहे आणि तेच आकाशचं वजन 120 किलो आहे. मग तुम्ही परत म्हणाल की नाही, मग आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये वाटतंय की आकाशच बेटर आहे, आकाश जास्त हे हेल्दी आहे किंवा असं. तर बघा की जशी जशी आपल्याला माहिती मिळत जाते तसं तसं आपलं मत बदलत जातं. आयुष्यातही तसंच असतं. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण जेव्हा तुलना करतो किंवा आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण जी काही थोडी बहुत आपल्याला माहिती असते त्याच्यावर लगेच आपण काहीतरी मत बनवतो, काहीतरी जजमेंट देतो. आपल्याला त्या व्यक्तींची पूर्ण स्टोरी माहितीच नसते. जसं आता बघितलं की एक एक गोष्ट माहिती मिळत गेली तसं तसं आपलं मत अगदीच बदलत जातं. तर मग म्हणून आपण जेव्हा तुलना करतो तेव्हा हा एक खूप धोका असतो, कारण आपल्याला त्यांच्या मागची त्यांचे काय आयुष्य झालेलं आहे, त्यांचे काय प्रॉब्लेम होते, त्यांच्याकडे काय म्हणजे त्यांच्याकडे काय त्यांची परिस्थिती होती, त्यांना कुठल्या संधी मिळाल्या, त्यांना काय समस्या आल्या, यातलं नीट आपल्याला काही माहिती नसतं. आपण एखादं काहीतरी गोष्ट बघतो, वाचतो आणि त्याच्यावरनं लगेच गोष्टी ठरवतो आणि मुख्य म्हणजे त्यांच्या आयुष्याची आपल्या आयुष्याशी तुलना करायला लागतो. तर हल्ली सोशल मीडियामुळे तर हे खूप झालेलं आहे की एखादा फोटो आपण बघतो कोणाच्या तरी सुट्टीचा असेल किंवा काहीतरी कितीतरी फिल्टर लावलेला फोटो असतो, तरी पण लोकांना ते fear of missing out, FOMO ज्याला म्हणतात ते होतं, की त्यांचा एखादा बेस्ट क्षण असतो कधीतरी कुठेतरी सुट्टीला गेलेला आणि आपण विचार करतो की अरे सगळे लोक मजा करतायत, मी तिथे काम करत बसले, मला सुट्टी नाही, मला परवडत, म्हणजे असे सगळे नकारात्मक विचार ते असं काहीतरी बघून येतं. पण बघा की प्रत्येकाचा आयुष्याचा एक प्लॅन अगदी वेगळा आहे, त्यामुळे प्रत्येकाला यश कधी मिळतं हे देखील त्याच्या वेगवेगळ्या वेळा असू शकतात. त्यामुळे आपण जे असं कम्पेअर करायला लागतो, जेव्हा तुलना करायला लागतो ना, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यातला आनंद जातो.
कारण आपलं लक्ष कशावर जातं, काय नाही आहे त्याच्यावर. आपण जे आहे त्या गोष्टी अप्रिशिएट करणं, त्याच्यासाठी कृतज्ञतेचा भाव असणं तो कमी व्हायला लागतो. कारण सारखं त्यांना कसं मिळालंय, त्यांना हे मिळालंय, मला मिळालं नाही, हाच आपला सगळा ह्या कम्पॅरिझनचा हे गोष्ट सुरू होते. आणि आता आपण बघितलं तसं कम्पॅरिझनमध्ये आपल्याला ती नीट पूर्णपणे माहिती पण नसते. आणि प्रत्येकाची म्हणतात ना मेरा टाईम आहे का, तसं एक असतं की प्रत्येकाची वेळ वेगळी असू शकते यश मिळण्याची, एखादी गोष्ट मिळण्याची. बऱ्याच वेळेला आई वडील मुलांच्या बाबतीत सुद्धा हे कम्पेअर करतात की ह्यांच्या मुलांची लग्न कधी झाली, ह्यांच्या मुलांनी कधी कमवायला लागले, ह्यांच्या मुलांनी कधी गाडी घेतली, असं देखील अगदी कम्पॅरिझन झालेलं आपण बघतो. तर पण आपण असं जर का विचार केला की ती त्यांची वेळ आहे, त्यांना ते मिळालेलं आहे, त्याच्याबद्दल आनंदच आहे, पण आपल्याला पण त्याच वेळेला मिळायला पाहिजे, तसंच मिळायला पाहिजे असं काही नाही आहे. आपल्याला कधीतरी वेगळ्या रूपात येऊ शकतं किंवा वेगळ्या परिस्थितीने आपण काहीतरी मिळवू शकतो. सो असे खूप ऑप्शन्स असतात. पण ते असं कम्पेअर करत बसलो ना तर एक तर खूप वाईट वाटतं आणि त्याच्यामुळे काय होतं की आपला जो आपल्या आयुष्यात बदल करण्याचा उत्साह आहे ना तो कमी होतो, आपली सकारात्मकता कमी होते. तर ह्याच्याऐवजी जसं न्यू यूच्या या प्रवासात आपण जर का आपण आधी कुठे आहोत आणि तिथून आपण आता कुठेपर्यंत पोचलोय किंवा कुठे आपल्याला जायचंय हे जास्त कम्पॅरिझन चांगलं आहे ना. दुसऱ्यांशी कम्पेअर कधीच होऊ शकत नाही, कारण ते इतकी वेगवेगळ्या परिस्थिती असतात प्रत्येकाच्या. त्यामुळे हा जो आपण प्रगती करतोय का नाही हा प्रवास आपल्याला आपल्या प्रगतीवरनंच ठरवायला लागतो. कुणाच्या प्रगतीशी आपण कम्पेअर करायला लागलो तर नाही जमत. आणि ह्याचं एक आत्ता खूप सुंदर उदाहरण झालेलं आहे की आपण आता बघितलं की विमेन्स वर्ल्ड कपमध्ये आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे. आणि बघा आपले जे कोच आहेत अमोल मुजुमदार, ते सचिन तेंडुलकर बरोबर खेळत होते शाळेत असताना, सेम कोच होते त्यांचे वगैरे. पण मग त्यावेळेला त्यांनी जर का सचिन तेंडुलकरला इतके लवकर संधी मिळाली, ह्यांना कधीही इंडियन टीममध्ये खेळायची संधी मिळाली नाही. पण मग त्यांनी असा विचार केला असं की नाही आता क्रिकेट सगळं सोडून द्यायचं, माझा काहीच हे नाही आहे, कारण त्या सचिन तेंडुलकर कुठे आणि मी कुठे किंवा असं, तर मग काहीच हे झालं नसतं पुढचं. पण आज त्यांना इतक्या वर्षांनी आपल्याला कोच म्हणून त्यांनी तो वर्ल्ड कप मिळवून दिलेला आहे. सो वर्ल्ड कप वेगळ्या तऱ्हेने जिंकायचं त्यांच्या आयुष्यात होतं. तर असं बघा की असं आहे की त्यावेळेला सोडून दिलं असतं, कम्पेअर केलं असतं की तेंडुलकरचे रेकॉर्ड्स काय आणि माझं काय, तर कुठे पोचले असते. आणि आज आपल्याला देशासाठी हा कप आणायला त्यांचं खूप मोठं योगदान आहे. सो हे त्याच्यावरूनच मला एक उदाहरण आठवलं की कम्पॅरिझन नी तुलनेनी, कारण सगळीकडे सध्या ते येतंय की ते कधी त्यांनी सुरू केलं वगैरे, तर असं कम्पॅरिझन करून कुठल्या कुठे मागे गेले असते ते, त्याच्याऐवजी आपल्या ह्याच्यावर फोकस करणे, आपण काय प्रगती करतो आहे, आपल्या न्यू यूमध्ये आपण किती पुढे आलेलो आहे, हे सगळ्यात जास्त उपयोगाला येतं. आणि त्यामुळे एक प्रकारची शांती येते, एक सकारात्मकता येते आणि त्याच्यामध्ये आपली वाढ पण होते, कारण आपण स्वतःशीच कम्पेअर करतोय. ती परिस्थिती आपली सगळी, आपली जी गोष्ट आहे, आपली स्टोरी आहे ती तीच राहणार आहे, त्यामुळे ती प्रगती आपण कम्पेअर करू शकतो. प्रत्येकाची गोष्टच वेगळी आहे तर दोन वेगळ्या गोष्टी कम्पेअर कशा होणार? पण आपण ते हल्ली खूप करतोय. मी खूप बघते लोकांना त्याचं खूप वाईट वाटतं, तरुणांना तर खूप जास्त वाटतं की त्यांना एवढं, त्यांचं स्टार्टअपचं एवढं झालं, माझं ह्याचं हे झालं, त्यांना नोकरीमध्ये इथे प्रमोशन मिळालेलं आहे, इतक्या लवकर गाडी झाली, घर झाली आहे, असं आपण खूप आजकाल ह्याच्यामुळे निराश होतो. तर जोपर्यंत तुम्ही पॉझिटिव्हली ते घेऊ शकता हरकत नाही, पण जोपर्यंत ज्याच्यानंतर एका पॉईंटनंतर जेव्हा तुम्हाला तुमचं जर्नीमध्ये वाईट वाटायला लागतं तेव्हा लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला त्यांची माहिती नाही, आपल्याला त्यांची काही तुलना करायची गरज पण नाही आहे. आपला लाईफ प्लॅन वेगळा आहे, आपल्याला आपल्या ह्याच्याप्रमाणे गोष्टी येणार आहेत आणि आपली प्रगती आपण मागे कुठे होतो त्याच्यानंतर आपल्याला बघायची आहे. सो आज हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यावर शेअर करायचा होता. आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.